दोन हजार सव्वीसमध्ये विराट कोहलीकडे हे तीन मोठे विक्रम गाठण्याची संधी, हे तीन मोठे विक्रम मोडण्याची संधी. विराट कोहली दोन हजार सव्वीसमध्ये या बाबतीत नंबर वन ही बनू शकतो. तर विराट कोहली कोणाकोणाचे रेकॉर्ड मोडीत काढणार आणि कोणते विक्रम विराट कोहली मोडीत काढू शकतो, कोणते विक्रम विराट कोहली रचू शकतो, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, आता दोन हजार पंचवीस वर्ष संपलेलं आहे, तर दोन हजार सव्वीस वर्ष आता सुरू झालेलं आहे. तर विराट कोहली हा फक्त वन डे क्रिकेटमध्ये खेळणार आहे. त्याने कसोटी आणि टी ट्वेंटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केलेली आहे. तर विराट कोहली कोणते तीन विक्रम गाठू शकतो, रचू शकतो, हे आपण पाहूया. तर वन डे सामन्यामध्ये विराट कोहली पंधरा हजार धावा करण्यापासून फक्त चारशे त्रेचाळीस धावा दूर आहे. तर दोन हजार सव्वीसमध्ये विराट कोहली वन डे क्रिकेटमध्ये पंधरा हजार धावा करू शकतो. तर आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करण्याच्या यादीमध्ये विराट कोहली दुसऱ्या क्रमांकावरती जाऊ शकतो. विराट कोहली आता तिसऱ्या क्रमांकावरती आहे. पहिल्या क्रमांकावरती सचिन तेंडुलकर आहे. सचिन तेंडुलकरच्या नावावरती चौतीस हजार पाचशे सत्तावन्न धावा आहेत, तर विराट कोहलीच्या नावावरती सत्तावीस हजार नऊशे पंच्याहत्तर धावा आहेत आणि कुमार संगकाराच्या नावावरती अठ्ठावीस हजार सोळा धावा आहेत. तर विराट कोहलीला कुमार संगकाराच्या पुढे जाण्यासाठी फक्त एक्केचाळीस धावांची गरज आहे आणि हा कारनामा दोन हजार सव्वीसमध्ये विराट कोहली करेल. जानेवारी महिन्यातच विराट कोहली कुमार संगकाराच्या पुढे जाऊ शकतो. हा विक्रम देखील विराट कोहली दोन हजार सव्वीसमध्ये रचू शकतो. आणि I P L क्रिकेटमध्ये नऊ हजार धावा करण्यापासून विराट कोहली फक्त तीनशे एकोणचाळीस रन्स दूर आहे. विराट कोहलीने तीनशे एकोणचाळीस रन्स केल्या की विराट कोहली हा I P L इतिहासातील सर्वात जास्त धावा म्हणजे नऊ हजार धावा करणारा पहिला खेळाडू ठरेल. तर नऊ हजार धावा करण्यापासून विराट कोहलीला फक्त तीनशे एकोणचाळीस धावांची गरज आहे आणि दोन हजार सव्वीसच्या I P एलमध्ये विराट कोहली ते पूर्ण करू शकतो. तर या बाबतीत विराट कोहली नंबर वन बनू शकतो. तर ही तीन मोठे रेकॉर्ड विराट कोहली दोन हजार सव्वीसमध्ये रचू शकतो.